नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर अनुरोध निलेकर. मी प्राथमिक शिक्षण म्हणून या गडचिरोली जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. माझं अहेरी विधानसभा क्षेत्र या ठिकाणी भामरागड तालुक्यातील कियर या ठिकाणी या वेळेस नंबर लागलेला होता. मला प्रथमतः अतिशय दुर्गम भागात नंबर लागल्यामुळे माझ्या मनात भीती होती, पण आम्हाला निवडणूक निर्णय अधिकारी यांनी बेस कॅम्पमधून भामरागड तालुक्यातील पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला सुखरूपपणे चॉपरने जाण्याची व्यवस्था करून दिली. त्यामुळे आम्ही चॉपरने त्या ठिकाणी गेलो. मात्र भामरागडवरून कियर हा अतिशय दुर्गम भाग असल्यामुळे आमच्या मनात अतिशय भीती होती, पण पोलीस प्रशासनाने आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने मदत करून आणि आम्हाला जंगलातून किंवा जो क्षेत्र होता दुर्गम भागातील क्षेत्र त्या ठिकाणी आम्हाला सुरक्षित पोहोचण्याची हमी दिली. आम्हाला नदी किनाऱ्यावरून किंवा जंगलातून व्यवस्थित ठिकाणी सुखरूपरित्या पोहोचवण्याची सर्वस्वी जबाबदारी त्यांनी घेतली. मात्र त्यांनी आम्हाला रात्रीच्या वेळेस एका पहाडीवर थांबवले, त्याच्यामुळे आमच्या मनात भीती होती. पण त्यांनी आम्हाला अतिशय विश्वास दिला की प्रशासन हा तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही फक्त घाबरू नका, आम्ही तुमची संपूर्ण सुरक्षा करू आणि जंगल क्षेत्र असला किंवा नक्षल क्षेत्र जरी असला तरी आम्ही तुमच्यासोबत असल्यामुळे तुम्हाला अजिबात घाबरण्याची कारण नाही, अशी जेव्हा आम्हाला त्यांनी हमी दिली तेव्हा आम्हाला अतिशय आत्मविश्वास वाढला आणि कियर या ठिकाणी जाऊन आम्ही योग्यरित्या मतदान पार पाडलं आणि सुखरूपरित्या प्रशासनाने आणि पोलीस विभागाने आम्हाला सुखरूपरित्या अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पाठवलं. त्याबद्दल पोलीस प्रशासनाचे आणि निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रशासन यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि आज आम्हाला अतिशय आनंद होत आहे की आम्ही सुखरूपरित्या पोहोचलो, मनातील भीती दूर झाली. यानंतर सुद्धा ज्या मतदान होतील किंवा जे विधानसभा किंवा लोकसभा किंवा कोणत्याही जरी निवडणुका जरी झाल्या तरी आम्हाला या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यात दुर्गम क्षेत्रात सुद्धा करण्यासाठी आनंद होईल. धन्यवाद.